शौर्य, पराक्रम आणि स्वाभिमान या भावनांनी महाराष्ट्राचा इतिहास अजरामर केला आहे. याची बीजे रोवली गेली ती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेत आणि पुढे याचा वटवृक्ष झाला. मातृभूमीच्या रक्षणासाठी अनेक नरवीरांनी इथे रणयज्ञ उभा केला. अशा अनेक नररत्नांपैकी एक म्हणजे bajirao. मध्ययुगात महाराष्ट्राचे किंवा स्वराज्याचे स्वामी म्हणवले जात ते स्वराज्याचे छत्रपती. ते आपल्या मंत्रिमंडळाची नेमणूक करत असत, ज्यातील एक प्रमुख पद होते पेशवा. पेशवा म्हणजे स्वराज्याचा प्रधान, सदैव आघाडीवर असणारा. थोरले बाजीराव पेशवे किंवा bajirao बल्लाळ म्हणून ज्यांना आपण इतिहासात ओळखतो, हे संभाजी महाराजांचे चिरंजीव छत्रपती शाहू महाराज यांचे पेशवे होते. सैन्याचे प्रिय असणारे आणि युद्धकलेत निष्णात असलेले bajirao यांनी स्वराज्याच्या सीमा कल्पनेपलीकडे विस्तारल्या. आज आपण थोरले bajirao यांच्या एका अशाच युद्धाचा मागोवा घेणार आहोत. स्फूर्ती युद्धाचा परमाविष्कार म्हणावा जावा असे आहे हे रणभूमी पालखेडचे युद्ध. मुघल बादशांच्या यादीत औरंगजेब हा शेवटचा लढवय्या नेता ठरला. आपल्या आयुष्याची अखेरची 25 वर्ष त्याने दख्खनच्या भूमीत लढण्यात घालवली. 1707च्या सुमारास त्याने बहुतांश दख्खन काबीज केले होते. विजापूर, गोळकोंडा यासारख्या राजसत्ता जिंकून आलेल्या औरंगजेबाला मात्र महाराष्ट्रातील मराठी वीरांनी देमाय धरणी ठाय करून सोडले. 1707 साली अहमदनगर जवळील भिंगार इथे औरंगजेबाचा मृत्यू झाला. परंपरेप्रमाणे मुघल राजपुत्रात तख्तासाठी अंतर्गत कलह सुरू झाले. कलहाचे रूपांतर युद्धात झाले आणि पुढे आझम आणि कामबख्श हे यात मारले गेले. विजेत्या मुअज्जमने बहादूर शाह हा किताब घेतला आणि तो दिल्लीचा बादशाह झाला. दक्षिणेतील राजकारणावर नियंत्रण मिळवण्यासाठी त्यांनी राजकैदी असलेल्या शाहू महाराज यांची कैदेतून मुक्तता केली. 1689 साली रायगड मुघलांनी जिंकल्यापासूनच शाहू महाराज आणि त्यांच्या मातोश्री येसुबाई साहेब ही मंडळी मुघलांच्या कैदेत होती. मराठ्यांच्या दुफळी माजावी आणि त्यांच्या अंतर्गत कलहाचा मुघलांना फायदा घेता यावा असा मुअज्जमचा डाव होता, जो काही प्रमाणात यशस्वीही झाला. महाराणी ताराबाई आणि शाहू महाराज यांच्यात कलह निर्माण होऊन त्याचे रूपांतर वारणेच्या तहात झाले. वारणेच्या तहानुसार वारणा नदीच्या उत्तरेचा प्रदेश हा शाहू महाराजांच्या अखत्यारीत तर दक्षिणेचा प्रदेश हा कोल्हापूर गादीच्या नियंत्रणात असणार होता.
यावेळी कोल्हापूर गादीवर राजाराम महाराजांच्या पत्नी ताराराणी आणि त्यांचे चिरंजीव शिवाजीराजे हे राज्य करीत होते. राजाराम महाराजांच्या दुसऱ्या पत्नी राजसबाई यांच्यात आणि ताराराणी यांच्यात अंतर्गत कलह निर्माण होऊन कोल्हापूर गादी अखेर राजसबाई व त्यांचे धाकटे पुत्र संभाजी महाराज यांच्या ताब्यात आली. मराठ्यांच्यात अशी चढाओढ सुरू असतानाच दक्षिणेच्या राजकारणात एका कलीचा प्रवेश होत होता. मीर कमरुद्दीन खान सिद्दीकी, ज्याला आपण आज पहिला असफ जहा, चिनकिलीच खान किंवा निजामुल मुल्क म्हणून ओळखतो. Nizam हा कसलेला शिपाई होता. मुघल तख्तासाठी त्याने दक्षिणेत अनेक लढाया केल्या होत्या आणि त्या जिंकल्याही होत्या. वाकिणखेड्याच्या लढाईत निजामाचे शौर्य पाहून औरंगजेबही चकित झाला होता. निजामाकडे दक्षिणेत मोठ्या प्रमाणात फौज तैनात होती. बुऱ्हाणपूर ही त्याची मुख्य चौकी होती. पर्शिया, अरबस्तान, तुर्की येथील प्रसिद्ध सरदार आणि अधिकारी त्याच्या सेवेत होते. त्याचा तोफखाना त्या काळी अखंड हिंदुस्थानात प्रसिद्ध होता. मुघलांकडून त्याची दक्षिणेतील कर आणि उत्पन्न जमा करण्यासाठी सुभेदार म्हणून नेमणूक करण्यात आली. 1718 दरम्यान मुघल आणि मराठे यांच्यात एक महत्त्वपूर्ण करार झाला. त्या करारानुसार दक्षिणेतील सुभ्यात मराठ्यांना चौथाई आणि सरदेशमुखीचे हक्क मिळाले. म्हणजेच ज्या प्रांतातून इतके दिवस Nizam उत्पन्न घेत होता त्याच प्रांतात आता त्याला प्रतिस्पर्धी निर्माण झाले होते. मराठ्यांना हक्क मिळताच Nizam आणि मराठे यांच्यात खटके उडू लागले. निजामाने मराठ्यांची खोडी काढण्यास प्रथम सुरुवात केली. मराठ्यांच्या प्रमुख ठाण्यांवर निजामाने लूटमार आणि जाळपोळ सुरू केली. यावेळी बाजीराव पेशवे हे दक्षिणेचे राजकारण सांभाळण्यात व्यस्त असल्याने महाराष्ट्राच्या बाहेर होते. या संधीचा फायदा घेत निजामाने ऐवज खान आणि तुर्कताज खान यांच्या फौजा देऊन मराठ्यांच्या छावण्यांवर हल्ले करण्यास सांगितले. मराठ्यांकडून फुटून आलेले असंतुष्ट सरदार जसे चंद्रसेन जाधवराव, उदाजी चव्हाण आणि रावरांबा निंबाळकर हे निजामाला जाऊन मिळाले आणि शाहू महाराजांना त्रास देण्याच्या हेतूने त्यांनी मराठी प्रजेवरच अत्याचार सुरू केले. कोल्हापूरच्या गादीवर राज्य करीत असलेले राजसबाई आणि धाकटे संभाजी महाराज यांचा शाहू महाराजांवर पूर्वीपासूनच राग होता. ते स्वतःला मराठा साम्राज्याचे खरे राजे मानत असत व शाहू महाराजांनी राज्य त्यांच्या स्वाधीन करावे असा त्यांचा आग्रह होता. दिवसेंदिवस गृहकलह वाढत होता. हा कलह शांततेच्या मार्गाने सोडवावा असा शाहू महाराजांचा विचार होता. मराठ्यांचे छत्रपती म्हणून केवळ आपल्याला जाहीर करावे तसेच दक्षिणेतील येणारे सर्व उत्पन्न आपल्याला मिळावे याची तीव्र महत्वाकांक्षा कोल्हापूरकर संभाजीराजांच्या मनात होती. निजामाच्या भूलथापांना बळी पडत लवकरच तेही निजामाला जाऊन मिळाले. गृहकलहाचे रूपांतर आता युद्धात झाले होते. घरचाच माणूस आता शत्रूला जाऊन मिळाला होता.
24 सप्टेंबर 1726 दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनाला बाहेर पडलेले कोल्हापूरकर संभाजीराजे निजामाच्या गोटात जाऊन सामील झाले. याच दरम्यान संगमनेर येथे भरलेल्या यात्रेत तुर्कताज खान याने प्रचंड जाळपोळ केली, लोकांच्या कत्तली केल्या. निंबाळकर पितापुत्र रावरंभा आणि जानोजी यांनी सातारच्या आसपास असलेल्या गावात जाऊन जाळपोळ केली आणि शेतीच्या पिकांचे नुकसान केले. रहिमतपूरला जाळपोळ करण्याच्या उद्देशाने आलेले निंबाळकर पितापुत्र यांना रोखण्यासाठी खुद्द शाहू महाराज रायाजी जाधव यांच्यासोबत बाहेर पडले. तिथे झालेल्या युद्धात रायाजी जाधव मारले गेले. खुद्द सातारा शहरावर चालून आलेल्या चंद्रसेन जाधव व त्याचे बंधू शंभूसिंग जाधव आणि पिराजी घोरपडे यांच्यावर दस्तूर खुद्द शाहू महाराज आणि धारराव निंबाळकर हे चालून गेले. दिवसेंदिवस हे हल्ले वाढतच होते. 1727च्या सुरुवातीला कोल्हापूरकर संभाजीराजे यांना निजामाने पुण्यात खरे छत्रपती म्हणून घोषित केले. त्यांनी पुण्यात राहून लोकांकडून नजराणे स्वीकारण्यासही सुरुवात केली. एवढेच नव्हे तर न्यायनिवाडे करण्यास आणि सनदा देण्यासही सुरुवात केली. ही बातमी शाहू महाराजांना समजताच त्यांना कळून चुकले की आता निजामाशी तहाचे बोलणे करण्यात अर्थ नाही, कारण त्याने आता छत्रपती पदासाठीच प्रतिस्पर्धी निर्माण केला होता. शाहू महाराजांनी बाजीराव पेशव्यांना दक्षिणेतून ताबडतोब बोलावून घेतले. आपल्या छत्रपतींची आज्ञा शिरसावंद्य मानणारे bajirao यांनी लगेच मोहिमेस सुरुवात केली. 27 ऑगस्ट 1727 रोजी उतरत्या पावसात bajirao 15,000 घोडेस्वार घेऊन साताऱ्याहून निघाले. जलद हालचाली व्हाव्या या हेतूने बाजीराव पेशव्यांनी 2 स्वारात 3 घोडी या हिशोबाने सैन्याची जमवाजमव केली. सोबत असलेल्या जास्तीच्या घोड्यांमुळे बाजीरावांचे सैन्य स्फूर्तीने मजल दर मजल पुढे जात होते. बाजीरावाचे सैन्य येत आहे असे समजताच निजामानेही युद्धाची तयारी सुरू केली. निजामाकडे यावेळी 40,000 फौज तैनात होती. तसेच त्याचा प्रसिद्ध तोफखानाही त्याच्यासोबत होता. त्याच्या तोफखान्यात यावेळी सुमारे 600 तोफा होत्या. आपण औरंगाबादच्या जवळ सैन्य जमवत आहोत अशी आवई उठवत निजामाने प्रथम जुन्नर आणि पुणे लुटले आणि नंतर तो बीड आणि धारूर इथे जाऊन सैन्याची जमवाजमव करू लागला. ऑगस्टमध्ये bajirao साताऱ्याहून जुन्नर आणि पुण्याच्या दिशेने निघाले हे समजताच निजामाने आपला मोर्चा साताऱ्याकडे वळवला. 21 सप्टेंबर 1727ला त्याने म्हसवड मार्गे सातारा गाठण्याची तयारी केली. त्याला सुलतानजी निंबाळकर यावेळी मार्ग दाखवित होता. आता युद्धाची गर्जना झाली होती. थेट राजधानी साताऱ्यावर Nizam चालून येऊ पाहत होता, तर bajirao पुण्याच्या उत्तरेस निघून गेले होते. सातारच्या दरबारात यावेळी दुसरा कोणी मोठा लढवय्या उरला नव्हता. तुर्कताज खान आणि ऐवज खान हे निजामाला येऊन सामील झाले, तर बाजीरावांच्या सैन्यात मल्हारराव होळकर आणि राणोजी शिंदे हे येऊन सामील झाले होते. बाजीरावाचे सैन्य आता 25,000 झाले होते. हे दोघे बाजीराव पेशव्यांचे प्रमुख सेनापती होते.
राणोजी तर बाजीरावांचे अत्यंत भरोशातील सेनापती होते. राणोजींनी यावेळी शपथ घेतली की स्वामी कार्यावर परमेश्वराने माझा जीव घेतला तरी बेहत्तर, पण यंदा निजामाला चांगलाच धडा शिकवायचा. याचवेळी बाजीरावांच्या सैन्यात उदाजी पवारही येऊन सामील झाले. त्यांच्या तैनातीत 6000 घोडेस्वार होते. बाजीराव यावेळी मराठवाड्याच्या दिशेने जाण्याच्या तयारीत होते. निजामाने मात्र आपला मोर्चा पुण्याच्या दिशेने केंद्रित केला. निजामाच्या सैन्याने लोहगड, चिंचवड इथली ठाणी उद्ध्वस्त करत मराठ्यांचे भरपूर नुकसान केले. 1727 सालीच रामनगरच्या एका रजपूत राजकन्येशी निजामाने कोल्हापूरकर संभाजीराजांचे लग्न लावून दिले. त्यांना छत्रपती म्हणून घोषित करून फजल बेगच्या अखत्यारीत पुण्याची छावणी करून दिली. स्वतः निजाम मात्र शाहू महाराजांच्या मुलखावर अत्याचार करत सुटला. लोणी पारगाव, पाटस, सुपे आणि बारामती लुटून निजामाने आपल्या तोफांची सरबत्ती लावून परगण्याची राख रांगोळी केली. बाजीरावांच्या मनात मात्र काही औरच बेत सुरू होते. आपल्या घोडदळाचा उत्तम वापर करत बाजीराव उत्तरेच्या दिशेने निघाले. या दरम्यान त्यांनी आपले आणखी एक सेनापती दावलजी सोमवंशी यांना बोलावून घेतले. 5000 सैन्य घेऊन दावलजी मराठवाड्याच्या सीमेवर बाजीरावांना येऊन मिळाले. बाजीरावांनी आता आपला डाव सुरू केला. निजाम स्वराज्यात शिरलेला पाहताच बाजीरावांनी आपले सैन्य निजामाच्या राज्यात नेले. पुणतांब्याहून गोदावरी नदी ओलांडून पेशव्यांच्या फौजा जालना आणि सिंदखेडच्या दिशेने निघाल्या. सिंदखेडच्या रक्षणासाठी घाईघाईत आलेला ऐवज खान याचा बाजीरावांनी धुव्वा उडवला. माहूर, मंगरुळ, वाशिम ही निजामाची महत्वाची ठाणी बाजीरावांनी बघता बघता उद्ध्वस्त केली. निजामाला ही बातमी समजताच निजामाने आपल्या सुभ्याच्या दिशेने येण्याचे ठरवले. हे समजताच बाजीरावांनी आपला मार्ग अचानक बदलला आणि मराठवाडा सोडून ते आता खानदेशात चढाई करू लागले. कुकरमुंड्याजवळ तापी नदी ओलांडून जानेवारी 1728 मध्ये बाजीराव गुजरातेत शिरले. अलीमोहन आणि छोटा उदयपूर गाठत बाजीरावांनी निजामाचा उत्तर इलाखा उद्ध्वस्त करण्याचा मनसुबा आता उघड केला. निजाम आता हैराण झाला होता. आपल्या सुभ्यात होत असलेल्या नुकसान भरपाईसाठी निजामाने पुन्हा पुण्याच्या दिशेने सैन्य हलवायला सुरुवात केली. निजाम पुण्याला जातोय हे समजताच बाजीरावांनी आपण बुऱ्हाणपूर लुटणार अशी बातमी वाऱ्यावर सोडली. बुऱ्हाणपूर म्हणजे मुघल राजधानीच उद्ध्वस्त होणार या विचाराने निजाम चपापला आणि आता त्याने बाजीरावावर चालून जाण्याचे पक्के केले. बाजीराव पेशवे याचीच वाट पाहत होते. त्यांनी आपला मोर्चा दक्षिणेकडे वळवला. 14 फेब्रुवारी 1728 ला बेटावद गाठत पेशव्यांच्या फौजा औरंगाबादचे मार्ग रोखून धरू लागल्या. याच दरम्यान रंभाजी कदम आणि पिलाजी जाधवराव यांच्याही फौजा वऱ्हाडातून निजामाचे इलाखे लुटत बाजीराव पेशव्यांना येऊन सामील झाल्या. आता बाजीरावांचे सैन्य निजामापेक्षा अधिक झाले होते, पण याची निजामाला कल्पनाही नव्हती. या दरम्यान बाजीरावांचे बंधू चिमाजी आप्पा यांनी आपल्या फौजांना निजामाच्या पिछाडीवर छुपे हल्ले करत बाजीरावांच्या दिशेने पुढे सरकवले. तसेच चिमाजी आप्पांनी स्वामी छत्रपती शाहू महाराजांना सुखरूपपणे पुरंदरच्या किल्ल्यावर नेले. पुण्याहून निघालेला निजाम एव्हाना चांगलाच वैतागला होता.
त्याचे सेनापती चंद्रसेन जाधवराव आणि कोल्हापूरकर संभाजी महाराज यांचा निजामाला काही उपयोग होत नव्हता. उलट त्यांच्या संरक्षणासाठी निजामाला स्वतःचे सैन्य धाडावे लागत होते. तसेच त्यांच्या छावण्यांचा अमाप खर्चही निजाम स्वतः करत होता. स्वतःच्या सुभ्याचे रक्षण करण्याच्या हेतूने फेब्रुवारी 1728 मध्ये निजाम उत्तरेच्या दिशेने निघाला. पुणतांब्याजवळ गोदावरी नदी ओलांडून त्वरित औरंगाबाद गाठावे असे त्याच्या मनात होते. औरंगाबाद गाठताच मोकळ्या मैदानात आपल्या तोफांच्या सहाय्याने आपण बाजीरावाचा सहज पराभव करू असे त्याला वाटत होते. तोफखान्यामुळे गती मंदावलेला निजाम मराठ्यांना न कळू देता सध्या आपला तोफखाना अहमदनगर इथे ठेवू व औरंगाबादला पोहोचून नंतर तोफखाना मागवू असा विचार करू लागला. तसे करून त्याने ठरल्याप्रमाणे त्वरित गोदावरी नदी ओलांडली. 25 फेब्रुवारी 1728ला वैजापूर जवळील पालखेड या गावी निजामाचा तळ पडला होता. औरंगाबादच्या सुमारे 20 मैल पूर्वेकडे निजाम पोहोचला होता. मोकळ्या मराठवाड्याच्या प्रदेशात शिरण्यापूर्वीचा डोंगराळ भागातील हा त्याचा शेवटचा मुक्काम होता. पहाटेच्या सुमारास काही समजायच्या आतच निजामाच्या सैन्याला मराठी सैन्याने गराडा घातला. सोडवून घेण्यासाठी झालेल्या लहान मोठ्या चकमकीत निजामाचा सपशेल पराभव होत होता. मराठ्यांनी निजामाच्या सैन्याचे अन्न आणि पाणी रोखून धरले. निजाम आता चांगलाच कोंडीत अडकला होता. त्याच्या सैन्याला हालचाल करणेही शक्य नव्हते. निजामाला पूर्णपणे कोंडीत पकडून बाजीरावांनी छत्रपती शाहू महाराजांना हे पत्र लिहिले. छत्रपती स्वामींचे सेवेसी, आज आम्ही व नवाब येथे आलो आहोत. त्यास आम्हास 2 कोसांचे अंतर आहे. जवळच जोगणीचे डोंगर डावे पडतची उत्तम वाट लिहून पाठवणे. रंभाजी कदम व दावलजी सोमवंशी डावे बाजूस व पिलाजी जाधवराव उजवे बाजूस आहे. सर्वांस सांगणे की मोगलांची शरम तुम्हा लोकावरी आहे. समय पाहून वागणे. मोगल पुढे चालतोच आहे. तुम्ही फौजेनिशी आम्हाजवळ येणे. ऐवज खान आणि चंद्रसेन जाधव यांना आता परिस्थितीचा अंदाज येऊ लागला. आपण वाईटरित्या फसलो आहोत आणि यातून जिवंत सुटलो तरी पावलो याची त्यांच्या मनात जाणीव होती. त्यांनी निजामाकडे तहाचे बोलणे करावे असा आग्रह धरला. निजामाने आदरपूर्वक तह व्हावा अशी मागणी केली. बाजीरावांनी त्याची मागणी सपशेल फेटाळून लावली आणि आपल्या फौजांचा फास अधिकच आवळला. एवढेच नव्हे तर त्याने निजामाच्या सैन्यातील काही प्रमुख सरदारांना ओलिसही ठेवून घेतले. निजामाला आता आपल्या पराभवाचे पूर्ण दर्शन घडू लागले. अन्न पाण्याविना फौजेचे मनोबलही दिवसेंदिवस कमी होत होते. अखेर निजामाने सपशेल शरणागती पत्कारली. मराठा सैन्याच्या कडक पहाऱ्यात निजामाचे सैन्य मुंगी शेवगाव इथे हलवण्यात आले. त्यांना अन्न आणि पाणी देण्यात आले. 6 मार्च 1728 रोजी मुंगी शेवगाव इथे मराठे आणि निजाम यांच्यात प्रसिद्ध तह झाला. 17 कलमी तहातील मुख्य 3 कलमे ही महत्वाची होती. कलम 1, संभाजीस आपल्या हवाली करणे. कलम 2, दक्षिणेच्या 6 सुभ्यांवर मराठ्यांचे हक्क सुरळीत चालावे. कलम 3, पुन्हा या हक्कास हरकत न व्हावी म्हणून ठिकठिकाणच्या तटबंदीच्या जागा आहेत त्या मराठ्यांच्या हवाली कराव्यात.
निजामाने बिनशर्त सगळ्या कलमांवर कबूल अशी सही केली. अशा रीतीने शाहू महाराजांच्या आज्ञेने बाजीरावांनी निजामाचा पराभवही केला आणि राजकारणही सांभाळले. बाजीरावांचे वय यावेळी काय होते? बाजीरावांचे वय यावेळी केवळ 28 वर्षांचे होते. Nizam 57 वर्षांचा मुरब्बी राजकारणी होता. युक्तीचा श्रेष्ठ वापर करत बाजीरावांनी निजामाचे कोल्हापूरकरांना छत्रपती करण्याचे मनसुबे उधळून लावले. शाहू महाराजांच्या सिंहासनाला स्थैर्य आणले. आपली ताकद ही गनिमी काव्यात आहे आणि स्फूर्त हालचालीत आहे हे समजून बाजीरावांनी ही मोहीम आपल्या ताकदीने लढली. एरवी जेव्हा आलेले सैन्य थोपवण्यासाठी कुठल्याही कुशल सेनापतीने सर्व जोर विरोध करण्यात लावला असता, अशा वेळी बाजीरावांनी आपले सैन्य शत्रूच्या मुलखात धाडून त्याच्या चौक्या उद्ध्वस्त केल्या. बेसावध क्षणिक शत्रूची दाणादाण उडवली. बाजीरावांची मात्रा अशी काही लागू पडली की 14 चौकड्यांचा आणि श्रीमंत सुभ्यांचा नवाब असलेल्या निजामाला अन्न पाण्यासाठी बाजीरावांपुढे शरण यावे लागले. मानहानीकारक तह करून निजामाला आपले मनसुबे आवरते घ्यावे लागले. शाहू महाराजांचे सिंहासन मराठ्यांचे छत्रपती म्हणून स्थिर झाले आणि बाजीरावांची कीर्ती हिंदुस्थानात सर्वदूर पसरली. लोक म्हणू लागले की बाजीरावांच्या प्रतापाने अवघड मोहिमाही सोप्या होऊन यश मिळते. त्यांच्या यशाची वर्णने त्यावेळच्या पत्रात दिसून येतात. त्यातील एक पत्र पाहूया. तीर्थरूप रायांचा पुण्यप्रताप विचित्र, तत्प्रभावे करून मोठी अवघड कर्म स्वल्पायासे होतात. आज दक्षिणेत मोहरा एकच आहे. या समयात पंतप्रधान हे महाराजांचा एक डोळा आहे. जे कोणी देखो सकत नाही तेच हीन प्राक्तनी करंटे. राजश्रीची चाकरी एकनिष्ठ चित्ते मनोभावे करतात, म्हणून श्रीने भाग्य उत्कर्ष दिले आणि जयही आहे. ऐसी बहुत स्तुती आज नवाब करीत होते. थोडक्यात ह्या पत्रात नवाब म्हणजेच निजामुल मुल्क हा बाजीरावांची स्तुती करताना आढळून येतो. अशाच या प्रतापांमुळे बाजीरावांना कुणी हेवनली बॉर्न कॅव्हलरी लीडर म्हणजेच देवदत्त सेनापती म्हटले, कुणी पुण्यप्रतापी बाजीराव, तर कुणी रणपंडित, तर कुणी म्हटले दक्षिणेतील एकमेव मोहरा बाजीराव. आशा करतो की या व्हिडिओमधून आपल्याला काही नवीन अपरिचित माहिती मिळाली असेल. कमेंट्समधून आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. उत्तर देता आले नाही तरी प्रत्येक कमेंट आम्ही वाचतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. maratha history हे चॅनल आपल्या मित्रांसोबत मात्र नक्की शेअर करा. शेवटी आमच्या चॅनलला सपोर्ट करणारे आमचे पेट्रियन्स, त्यांचे मनपूर्वक आभार. तुम्ही देखील आमचे पेट्रन्स होऊ शकता. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या शेवटी येणाऱ्या पेट्रियनच्या लिंकवरती क्लिक करा. धन्यवाद.